धरून झाड तोडायला जायचं आहे मला. आणि उद्यापासून तर लई मज्जा, रस्त्यावरती झाड तोडायचं काम आहे. बरं झालं बाप्पा, सरकारने रस्त्यावरचं झाड तोडायचं काम काढलं. मनुष्याने रोजी तरी भेटली, नाही तर का भेटते घरी दाब नोट्यावरी. अशीच गत आहे. या गरीबाला विचारते कोण, या गरीबाला विचारते कोण?
नका नका, मला मारू नका. माणसांना माझी कत्तल करता, मला नष्ट करता, पण तुमचा विनाश काही दूर नाही. लक्षात ठेवा, मी आहे म्हणूनच तुम्ही या. जेव्हा तुम्ही तडफडून तडफडून ऑक्सिजन शोधाल तेव्हा माझी आठवण येईल. पण मी तेव्हा नसेल, पण मी तेव्हा नसेल, पण मी तेव्हा नसेल. वाचवा, वाचवा, मला कोणतरी वाचवा. मरतो गा बापा, एवढा मोठा वाघ बापा, मले तर आज खाऊनच टाकला असता. मी ना शेतावर गेलो होतो, तसाच तो दिसला, तशीच माझी मोठी पण जो इडा फेकून धावलो ना, म्हणून मी तुमच्या समोर जिवंत दिसत. आता ना वाघामुळे शेतावर जायची पंचायत झाली रे बाप्पा. आमच्या पोटावर घाव घातला रे. गरीब माणसं जगायचं कसं रे, गरीब माणसं जगायचं कसं?
माणसानं तुम्ही वृक्षतोड केले, जंगल नष्ट केले, आमच्या राहण्याचा निवारा तुम्ही आमच्यापासून हिरावला. मग सांगा आम्ही जाणार कुठे? आता आम्हाला गावात येण्या वाचून पर्यायच राहिला नाही. करा जंगल नष्ट, करा जंगल नष्ट. आता माझी सटकली, मला राग येतोय. आता माझी सटकली, मला राग येतोय. तुमची समस्या तुम्हीच वाढवली, सांभाळून राहा, आलोच मी.
हॅलो हॅलो, काय किटकिट आहे. या फोनापासून मी खूप त्रास उठलो. इकडे वाघ खाऊन टाकेल म्हणून फोन येतो, तिकडे झाडे तोडले म्हणून फोन येतो. खरंच सांगा लोकांनो, या साऱ्या समस्यांचा निपटारा नाही केला तर मनुष्याचं जीवन नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आता ही वेळ गेलेली नाही. आपण सर्व एकत्र येऊया, या साऱ्या समस्या दूर करूया, तेव्हाच आपला पर्यावरण व आपला समतोल साधू शकतो, साधू शकतो, साधू शकतो. चला तर आज आपण शपथ घेऊया, पर्यावरणाचे रक्षण करूया. पर्यावरणाचे रक्षण. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. धन्यवाद.